आज जी आपण माहिती देणार आहोत दोन हजार पंचवीस बद्दल, त्या माहितीनं शेतकऱ्यांच्या कामाचं भवितव्य ठरणार आहे.
हं.
त्यामुळे जी माहिती मी तुम्हाला देणार आहे ती पूर्णतः खात्रीशीर, ज्यामध्ये कुठल्याही प्रकारची बदल सुद्धा आपल्याला त्या पुढील काळामध्ये पाहायला मिळणार नाहीये.
हां, हां.
हं?
हं.
आणि अशाच प्रकारे माहिती तुमच्यावरती पुन्हा एक आपण फेब्रुवारी महिन्यात देखील अपडेट देणार आहे, कारण कारणही तसंच आहे, ज्यामध्ये आता तुम्हाला मी माहिती द्यायला सुरुवात करेन त्यामध्ये ऑटोमॅटिक तुम्हाला प्रश्न उद्भवतील. हं?
हो, हो, हो.
आता मेन टॉपिक असा आहे की दोन हजार चोवीस जो आहे तो शेतकऱ्यांसाठी खूप चांगल्या पद्धतीनं पावसाळा होऊन गेलेला आहे.
हां, हां, बरोबर.
काही किरकोळ अपवाद आपण वगळले की ढगफुटी असेल असेल, पण पाणी हा विषय महत्त्वाचा होता, तो पूर्णपणे पावसाने आपल्याला मुबलक करून दिला आहे.
हं.
आपण रब्बीचा हंगाम देखील त्याच पद्धतीने जोमाने करतोय.
हं, हं.
हं? पॅसिफिक महासागरामध्ये जे मागील दोन हजार तेवीस मध्ये वार्म वॉटर म्हणजे कोमट पाण्याचा जो थर झालेला होता, हं?
हं, हं.
तो दोन हजार चोवीस मध्ये नॉर्मल झालेला आहे.
हां.
तो पंचवीस मध्ये सुद्धा नॉर्मल होणार आहे.
हं.
हे त्यामागचं एक मेन कारण असं आहे की दोन हजार पंचवीस मध्ये पावसाळा हा खूप चांगला राहणार आहे. आणि नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच तुम्ही हा प्रश्न केला आणि त्याबद्दल मी माहिती तुम्हाला द्यायला लागलोय.
हो, हो, बरोबर.
तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ही जी माहिती विविध माध्यमातून वेगळ्या पद्धतीनं सांगण्यात येईल, त्यामुळे हे जे व्हिडिओज असतात, हे जे लाईव्हचे ऑप्शन्स असतात, हे इतर शेतकऱ्यांना तुम्ही पाठवत चला जरा.
हां.
हं?
हं.
तर आता सुरुवात करतोय मेन टॉपिकला. दोन हजार पंचवीस मध्ये देखील वॉर्म वॉटर जे आहे ते पाहायला मिळत नाहीये, कोल्ड वॉटरच पाहायला मिळतंय.
हं.
पॅसिफिक महासागराच्या जो पाण्याचा वरचा थर असतो, ज्याने हाय प्रेशर तयार होते अमेरिकेच्या जवळ आणि ऑस्ट्रेलियाजवळ, इथे एल पी प्रेशर एरिया हा पुढील काळासाठी मे महिन्याच्या किंवा एप्रिल महिन्याच्या काळासाठी चांगल्या पद्धतीनं दाखवतो आहे.
हां.
ज्यावेळेस एप्रिल महिना आणि मे महिन्यामध्ये जर कोल्ड वॉटर जर अमेरिकेजवळ पॅसिफिक महासागराच्या पृष्ठभागावरती जर तयार झाला असेल तर पावसाळा हा खूप चांगला किंवा भयंकर राहत असतो, म्हणजे अतिवृष्टी होणं अशा प्रकार देखील त्या काळामध्ये घडतात.
हां. हां.
तर टप्प्याटप्प्याने जून, जुलै आणि ऑगस्टपर्यंत किंवा दिवाळीपर्यंतचा आढावा आपण घेऊयात. थोडा लंबा होईल आपला रेकॉर्ड, पण माहिती सविस्तर घेऊयात.
हो.
आता बघा, यंदा उन्हाळ्यामध्ये पावसाळ्याचं प्रमाण हे वाढणार आहे. त्याचं कारण म्हणजे टेम्परेचरचे प्रमाण हे वाढणार आहे.
हं.
फेब्रुवारीमध्ये देखील गरमीची लेवल वाढणार आहे थंडी असताना सुद्धा. तसेच मार्चमध्ये देखील ही घटना घडतील. मे आणि एप्रिल आणि मे हे गडगडाटीचे राहणार आहेत.
हं.
मिरची उत्पादकांना ह्यावेळेस थोडा सावलीचा देखील प्रभाव पाहायला मिळेल एप्रिल आणि मे मध्ये.
हां.
त्यामुळे मिरची जे उत्पादन घेतात, जसं की आपण पाहतोय खानदेश एरिया असेल, महाराष्ट्राचा उत्तरेकडील भाग असेल, इथे मिरचीचं उत्पादन जास्त घेतात भोकरदन, सिल्लोड, कन्नड परिसरामध्ये. तर यांना ह्या वर्षी मे महिन्यात किंवा एप्रिल महिन्यामध्ये मे महिन्यामध्ये मिरची लागवड करायला फायदेशीर वातावरण ठरणार आहे.
हां.
फेब्रुवारी महिन्यापासून सुरुवात जर केली आपण तर फेब्रुवारी महिन्यामध्ये गहू उत्पादकांना किंवा जे काही रब्बी उत्पादक असतात त्यांना थोडे अडथळे आहेत, ते देखील आपण लाईव्हच्या माध्यमातून क्लिअर करू, कारण की आपला आजचा विषय आहे पुढच्या पावसाळ्यासाठी.
तर हे दोन टॉपिक आपण आजच्या लाईव्हमध्ये घेऊयात, कारण की याच्यामध्ये तो व्हिडिओ लॉन्च होऊ नये. आता बघा, जून महिना असा जाईल. जून महिन्याची जी कंडिशन आहे दोन हजार पंचवीस मध्ये, जून महिन्यामध्ये पाऊस कोणताही जून महिन्याचा पहिला पाऊस हा अस्थिर असतो. मान्सूनच्या बाबतीत मान्सून खूप चांगला आहे यंदा सुद्धा, हे माझं स्वतःचं वैयक्तिक तुम्हाला शब्द आहे. मान्सून चांगला आहे, पण पेरणीच्या वेळेला तुम्हाला घाई करता येणार नाहीये. हा मेन टॉपिक आहे ठाकरे सर.
हं. हो हो.
पेरणीच्या बाबतीत घाई केलं का, काय कारण आहे, कारण की मी असं का बोलतोय, कारण की ज्यावेळेस मान्सून केरळच्या आसपास येईल तर वर्षीप्रमाणे ह्याही वर्षी सलग आठ वर्ष पूर्ण होत आहेत माझ्या माहितीनुसार, की दरवर्षी ते एक लो प्रेशर बनतंय, चक्रीवादळामध्ये रूपांतर होते आणि तो मान्सून भरकटून घेऊन जातोय.
हं.
त्यामुळे ज्यावेळेस केरळच्या नगर न जो जवळचा भाग आहे त्या हिंदी महासागर, अरबी समुद्र ज्याला आपण म्हणतोय, इथे एक लो प्रेशर बनेल, चक्रीवादळामध्ये रूपांतर होईल. एक नव्हे तर दोन चक्रीवादळाचे निर्माण होण्याचे चान्सेस देखील या भागात आहे. त्यामुळे मान्सून येईल <coughs> किरकोळ सरी बारा ते तेरा जूनच्या आसपास चांगल्या पद्धतीने पडतील. त्यामुळे पूर्व विदर्भ किंवा विदर्भाच्या बऱ्याचशा भागात पेरणीसाठी वातावरण हे चांगलं असेल. पण पेरणी करण्याचा सल्ला माझा तुम्हाला मे महिन्यामध्ये देणार आहे, कोणत्या तारखेला पेरणी करावं म्हणून.
हं. हं. हं, हं.
हां, जुलै महिन्यात सुद्धा काही ठिकाणच्या पेरण्या जुलै महिन्याच्या दोन ते तीन तारखेपर्यंत खोळंबणार आहेत. गंमत अशी आहे की जुलै महिन्यातल्या जे शेवटचे दोन आठवडे आहेत चांगला पाऊस होणार आहे काही काही ठिकाणी.
हं.
असं म्हणत नाही की पाऊस भरकटून जाईल, चांगलाही होणार आहे, पण तो भाग साठ ते पासष्ट टक्के एवढाच आहे.
हं.
त्यामध्ये खानदेशच्या एरियामध्ये बरा पाऊस होण्याचे चान्सेस आहेत. मराठवाड्याच्या एरियामध्ये देखील यवतमाळ, हिंगोली परिसर असेल, वाशिमचा देखील भाग आहे, अकोल्याचा देखील भाग आहे, बुलढाण्याचा शेगाव पट्टा आहे, अशा भागाकडे त्याची रडार सिस्टीम बनू शकते. कारण की कोल्ड वॉटर जेव्हा चांगल्या पद्धतीने बनतं त्यावेळेस बंगालच्या उपसागराकडनं देखील मान तेलंगणा मार्गे मान्सून येण्याचे चान्सेस जास्त असतात. त्यामुळं हा भाग घेण्याची शक्यता आहे. आता बरेच शेतकरी म्हणतील की तुम्ही इतक्या लॉंगचा अंदाज सांगायला आले की इकडून पाऊस येईल तिकडून पाऊस येईल.
हां, बरोबर. हं.
मी कारण देखील तेच सांगेल तुम्हाला की तेलंगणा मार्गे जेव्हा मान्सून येतो ना मित्रांनो, त्यावेळेस तिकडनं तो भाग येण्याची क्षमता जास्त असते, तेलंगणा आणि छत्तीसगड मार्गे.
हां, हां. हं.
तर कोल्ड वॉटर बनल्याच्या नंतर लो प्रेशरचा आणि पावसाच्या ढगांच्या बाष्प बाष्पांची जी गर्दी असते ही छत्तीसगड तेलंगणा मार्गे येण्याचे प्रमाण अधिक आहे. इकडनं केरळ मार्गे तोही देखील धडकणार आहे. पण केरळ मार्गे आपण काय सांगितलं सुरुवातीला की एक चक्रीवादळाची शक्यता आहे, त्यामुळे ते भरकटू शकतं.
हां.
त्यामुळे पश्चिम महाराष्ट्राला दरवर्षीप्रमाणे सलग पश्चिम महाराष्ट्राचं पाणी जे आहे, पावसाचं प्रमाण जे आहे ते हलक्या सरींमध्ये किंवा बुरबुरीमध्ये नुसते केस ओले होतील असा मान्सून या भागामध्ये पडतो आहे. बरेच शेतकरी माहिती घेत असतील, त्यांना माहिती देखील असेल की हे बरोबर बोलतायत, त्याची कमेंट देखील आपल्याला पाहिजे आहे.
हां.
तर या छत्तीसगड मार्गे येणाऱ्या मान्सूनमुळे विदर्भाचा फायदा होणार आहे, पश्चिम महाराष्ट्राचा फायदा कमी प्रमाणात होणार आहे, मराठवाड्याचा देखील फायदा होणार आहे. आणि पेरण्या जवळपास बारा जून पासून ते एकोणीस जूनच्या आसपास साठ टक्के होतील.
हं.
उर्वरित पेरण्या सत्तर टक्के ते पंच्याहत्तर टक्के पेरण्या पंचवीस ते सव्वीस जूनच्या कालावधीमध्ये होतील आणि राहिलेल्या चार दोन टक्के किंवा दहा पाच टक्के ज्या पेरण्या असतील त्या एकोणतीस जूनच्या आसपास होण्यासाठी परिस्थिती निर्माण आहे.
हं. हां, हां.
त्यानंतर जुलै महिना, जुलै महिन्यात एक आठवड्याभराचा एक तारण मिळणार आहे. पावसाचा जो जोर आहे त्या जोरामध्ये थोडा फरक पडेल. दरवर्षी देखील पडतोय आणि दरवर्षी पडतोय म्हणून मी सांगत नाहीये, कारण की ज्यावेळेस तेलंगणा मागे जो मान्सून आलाय तो मान्सून पुढे सरकत असतो, त्यासोबत त्याचे सगळे एल पी प्रेशर सोबत त्याचे सगळे ढग घेऊन जात असतो तो एम पी म्हणूयात आपण किंवा उत्तर भारतात म्हणूयात, ठीक आहे.
हां, बरोबर सर.
त्यामुळे दुसरं प्ले प्रेशर जे आहे ते आठ जुलैच्या किंवा बारा जुलैच्या आसपास होईल, कारण की चार दिवसाचा मी याच्यामध्ये फरक ठेवतोय.
हो.
तर त्या बारा जुलैपासून येणाऱ्या लो प्रेशरचा जो पाऊस असेल तो पंधरा सोळापासून झळी धरणार आहे आणि ती झळी फक्त तीन तीन दिवसाची असणार, काही काही ठिकाणी एकच दिवसाची असणार आहे.
हं, हं. हं.
म्हणजे जुलै महिन्यामध्ये विहिरीला पाणी येईल अशी कंडिशन नाही, पण पिकं वाचतील किंवा पिकांचे खतं खुरपण्या वगैरे सगळ्या गोष्टी सुरळीत चालतील यामध्ये अशी कंडिशन आहे.
हं. हां.
आता मेन येतोय ऑगस्ट महिन्याचा.
हं.
ऑगस्ट महिन्यामध्ये भरपूर पाऊस आहे, पण कंडिशन अशी आहे ऑगस्टच्या बारा ते पंधरा तारखेपर्यंत चांगला पाऊस आहे.
हं.
त्यानंतर तो पाऊस आठवडाभराची किंवा पंधरा ते वीस दिवसाची कमतरता भासणार आहे, पण याच्यामध्ये गरमीची लेवल देखील हाय लेवलला जाईल, त्यामुळे सव्वीस ऑगस्ट च्या आसपास ही कंडिशन वाढू शकते.
हं.
त्यामुळे ऑगस्ट महिन्यात देखील विहिरीला पाणी येण्याची कंडिशन दोन टप्प्यामध्ये आहे. तारखा मात्र मी यासाठी सांगू शकत नाहीये, कारण की लो प्रेशर हे बंगालच्या उपसागरामध्ये सायक्लॉन तयार करणारं पुन्हा एक बनणार आहे.
हं, हं.
त्यामुळे ह्या गोष्टीमध्ये विहिरीला पाणी येण्याची क्षमता देखील वाढू शकते. याचं कारण देखील तसं आहे, कारण की यंदा जमिनीचं पोट व्यवस्थित भरल्यामुळे वरच्या येणाऱ्या पाण्यामध्ये मुरण्याची शक्यता, पाणी किंवा पाणी घेण्याचं जे गुरुत्वाकर्षण शक्ती असते त्यामध्ये वाढ झाल्यामुळे त्या काळात देखील पाणी येईल.
हं, हं.
आता मिळेल सप्टेंबर महिन्याची डिटेल्स आपल्याला.
हां.
सप्टेंबर महिन्यासाठी एक परतीची लेअर दरवर्षी बनते, याच्यामध्ये एक आठवड्याभराचा टायमिंग आहे. जवळपास बारा तारखेपासून ते सतरा तारखेच्या दरम्यान किंवा अठरा तारखेच्या दरम्यान परतीच्या पावसाचे वारे हे उलटे फिरायला लागतील, पण या काळात ते थांबतील देखील. आणि नंतर बावीस फेब्रुवारी सप्टेंबरपासून हे वातावरण देखील आपल्या भागांमध्ये परतीचा धोधो पाऊस करून येईल. गेल्या वर्षी ह्या वर्षीप्रमाणे ह्या वर्षी एक फरक देखील जाणवलेला आहे आपल्याला पाहायला मिळतोय की कोल्ड वॉटरमध्ये पॅसिफिक महासागरामध्ये एक पॉईंटने वाढ होणार आहे. त्यामुळे यंदा यंदा आपल्याला लानिना पाहायला नाही मिळाला, यंदा नॉर्मल पाऊस पाहायला मिळाला, नॉर्मल कंडिशन पाहायला मिळाली. फक्त आपल्या महाराष्ट्राच्या काही हालचालीमुळे किंवा याला आपण म्हणूयात एम जी ओ पॉझिटिव्हमुळे यंदा श्रावण महिन्यामध्ये धोधो पाऊस पडलाय. ठीक आहे.
हां, बरोबर. हो.
एम एम जी ओ काय करतो, प्रत्येक तीन महिन्याला एक चक्कर टाकतो. यंदा तशी चक्कर त्याची होती आणि त्या चक्करमुळे भलती भयंकर गरमी, तर मुसळधार पाऊस किंवा ढगफुटीचा पाऊस, एम जी ओची देखील साथ मिळाली.
हं.
या काळात सुद्धा ऑगस्ट महिन्यामध्ये एम जी ओची साथ मिळण्याचे चान्सेस देखील ह्या वर्षी पॉझिटिव्ह दिसत आहेत.
हं, हं.
त्यामुळे असा पावसाळा जाईल. आणि ऑक्टोबर महिना परतीचा पाऊस कसा राहील, मॉडेलवरती एवढी लंबी लेंथ नाही आहे की ज्या ज्याचे मी त्याच्यावरती भाष्य करेल, कारण की ऑक्टोबर महिना मॉडेलवर आजही खतरनाक लागतोय पण त्याची स्थिरता नाही आहे. मी तीन दिवस त्याच्यावरती अभ्यास केला आहे. काल विदर्भ दौऱ्यावर असताना मी देखील सतरा वेळेस ते रिपोर्ट पाहिलेत, पी डी एफ फाईल, की याच्यामध्ये ही कंडिशन आपल्याला अशी दिसते पण आपण बोलू शकत नाही.
हां, हां.
त्यामुळे रात्री आपण आल्याच्या नंतर बघितलं सगळ्या गोष्टी आणि आज तुम्हाला वेळ दिली आपण दोन जानेवारीला या गोष्टीचा अंदाज देण्यासाठी. तर आता मी तिन्ही विषयावरती थोडं दोन मिनिटं बोलणार आहे की मित्रांनो, मी जे आता सांगितलंय हे कुठल्या कुठल्या गोष्टींच्या आधारावरती सांगितलंय.
हं, हं.
ज्यावेळेस वार्म वॉटर तयार होतोय पॅसिफिक महासागरामध्ये त्यावेळेस त्या साली आशिया खंडाकडे हाय प्रेशर तयार होतं आणि म्हणजे ऑस्ट्रेलियाजवळ आशिया खंड आशियाच्या आसपास लो प्रेशर कंडिशन तयार होते. त्यामुळे जे वारे वेगाने व्हायचे बाष्प होण्याचे ते वाऱ्याची स्थितीलता तयार होते, ते नॉर्मल वाहू लागतात, त्यामुळे बाष्प येत नाही, त्या साली दुष्काळ पडण्याचे चान्सेस असतात.
हं.
आणि या कोल्ड वॉटरमुळे गेल्या वर्षी कोल्ड वॉटर होतं म्हणजे चांगलं थंड पण पद्धतीचं वातावरण होतं, त्यामुळे ह्या वर्षी पाऊस राहिला आहे. पण ही अशी कंडिशन सलग तीन वर्ष चालत असते, त्यामुळे दोन हजार सव्वीस ते पर्यंत पावसाळा ठीकठाक राहील असं त्या वॉटरचं अनुषंगाने वाटतं आहे. वैयक्तिक माझं त्याच्यामध्ये काही नाही, मॉडेलवरती जे सांगितलं जातं मॉडेलवरच्या अभ्यासादरम्यान ज्या बाबी घडून आढळून येतात त्यावरती हे बोलतो आहे.
हां.
आणि सगळ्यात महत्त्वाचा एक पॉईंट असा आहे की आतापर्यंतच्या रेकॉर्डमध्ये एकोणीसशे बहात्तरच्या दुष्काळापासून ते दोन हजार तेवीसच्या दुष्काळापर्यंत, एकोणीसशे बहात्तरचा दुष्काळ आपल्याला आठवत नाही पण खूप मोठा म्हणून सांगतायत, त्यावेळेस कोल्ड वॉटर वॉर्म वॉटरची जी टेम्परेचरची लेवल जी होती ती पाच पॉईंट सहा पॉईंटच्या आसपास गेली होती, म्हणजे एवढं कोमट पाणी ते झालं होतं. तर ह्या वर्षी कोल्ड पाण्याची वॉटरची दोन पॉईंट का एक पॉईंट एवढी होती, ह्या वर्षी दीड पॉईंट जवळपास होती ती, तर ह्या वर्षी ती दोन पॉईंटच्याही पलीकडे जाणार आहे.
हं. हां.
त्यामुळे लानिना ॲक्टिव्ह होण्यासाठी अडीच पॉईंट किंवा तीन पॉईंट लागतंय आणि लानिना म्हणजे चांगला पावसाळा, ज्यामध्ये मी जूनमध्ये तुम्हाला अस्थिरता सांगितलं यामध्येही बदल होऊ शकतो, कारण की पावसाळ्याच्या पावसासाठी हे वातावरण पोषक राहू शकतं.
हां.
त्यामुळे दोन हजार पंचवीसमध्ये आपण कुणाचं शेत भाड्याने करत असाल किंवा कुठल्या गोष्टी करत असाल तर बिनधास्त करा, किंवा एक पाच मार्चला पुन्हा एक अपडेट घेणार आहोत आणि सातत्यानं लाईव्हच्या माध्यमातून किंवा यांच्या चॅनलवरती या देखील आपण अपडेट्स देत राहणार आहोत आणि लिगली सगळ्या गोष्टींची माहिती तुम्हाला कुठल्या गोष्टीच्या आधारावर बोलतोय हे देखील सांगत जाणार आहोत. काही प्रश्न असतील ठाकरे सर तेही विचारू शकता.
हां, हां. सध्या तर काही प्रश्न नाही सर, पण पुढील व्हिडिओमध्ये आपण आता या ज्या या व्हिडिओचे जे क कमेंटमध्ये येईन ते आपण पुढील व्हिडिओमध्ये नक्कीच घेऊ.
नक्की येऊ. आपण जी ही माहिती दिली ना ह्या माहितीवरती आपण सातत्यानं बोलत राहू, काही प्रॉब्लेम नाही.
हां. हो.
कितीही प्रश्न असतील शेतकऱ्यांच्या कमेंटमध्ये त्या प्रत्येक कमेंटला आपण उत्तर देत राहू. नंतर पुन्हा कमेंट आले त्या कमेंटला आपण उत्तर देऊ, काही विषय नाही आहे.
हं.
काय माहिती आहे का, हे जे वातावरणाची जी सिस्टम आम्ही पाहतोय मॉडेलवरती, त्या मॉडेलवरती काही बदल असेल, बदल आता तीन वर्ष काही होणार नाही असं स्पष्ट मॉडेलवरती असं.
हं.
आणि इथून मागे अकरा दोन हजार अकरा बारा तेरा त्यावेळेसही चांगला पाऊस राहिला आहे, कारण की तीन वर्ष चांगला पाऊस होतो. एकदा पावसाळा सुरू झाला चांगला की तीन वर्ष काही अडचण येत नाही. त्यानंतर तुम्ही कोरोनाच्या काळात बघा, तीन वर्ष चांगला पाऊस आला आहे. त्यानंतर आता तेवीसमध्ये बघा खराब कंडिशन राहिली.
हां.
एकच वर्ष दुष्काळ पडतो, जास्त वेळ पडत नाही. कदाचित हे दोन वर्ष दुष्काळ पडणारं साल हे वीस वर्षात किंवा पंचवीस वर्षात एकदाच येते. ठीक आहे, तुम्ही अजूनही रेकॉर्ड करा, कोणी अनुभवी शेतकरी असतील तर बघा, दुष्काळ हा सलग तीन तीन वर्ष पडतच नाहीये.
हां, बरोबर सर. हो. हां.
हम्म, ही एक माहिती महत्वाची आहे.
बरोबर आहे. हां.
आणि अजूनही मला सांगा, दोन हजार एकोणीसशे बहात्तरचा दुष्काळ म्हणतात, एकोणीसशे पंच्याहत्तरला दुष्काळ कोणी म्हणत नाही, एकोणीसशे ऐंशीला कोणी दुष्काळ म्हणत नाहीये.
हो.
हम्म?
हां, बरोबर आहे सर.
दुष्काळी कंडिशन ही पंचवीस वर्षातून दोनदाच, म्हणजे सांगायचं म्हटलं ती भयंकर पद्धतीची दुष्काळ पद्धती ही दोन वर्षात पंचवीस वर्षातून दोनदाच दिसायला पाहायला मिळते, किंवा कमी पावसाळा हा पाच वर्षातून एकदाच पाहायला मिळतोय.
हं. हां, बरोबर आहे सर.
हम्म. आता आपण असं गृहीत धरूयात की यंदा खूप पाऊस झाला, याच्यामध्ये पाच टक्के कमी होईल, पण मी माझ्या माहितीनुसार सांगतो पाच टक्के कमी नाही, दहा टक्के वाढ होणार आहे उलट याच्यापेक्षा.
हां. हां, हां, हां. बरोबर आहे सर.
हम्म. आणि आपण जी माहिती देतो ती पूर्णपणे कुठे काय घडलंय म्हणून याचं मी हे बोलतोय.
हां.
याच्यामुळे आपण महाराष्ट्रामध्ये मागील बारा महिन्यामध्ये शेतकऱ्यांनी आपल्याला लोकप्रियतेमध्ये वाढ केली आहे.
हो, हो.
काल आपण विदर्भाच्या दौऱ्यावर होतो, तेव्हा बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आपण रात्री दौरा केला तो दर्शन मला गजानन महाराजांच्या चरणापासून सुरुवात करायची आणि ही दोन हजार पंचवीसची माहिती द्यायची होती म्हणून आपण तिथे दर्शन घेतलंय.
हं.
आणि आपल्या जी वाणी होती, आपण जे बोललो होतो त्या वाणीला सत्यतामध्ये उतरण्याचं काम देखील गजानन महाराज करणार आहेत.
हं.
या अगोदर देखील त्यांचीच ही सगळी कृपा होती. आणि विशेष म्हणजे ही जी माहिती आहे तुम्हाला हात जोडून विनंती आहे, ज्या शेतकऱ्यांना गरज आहे अशा शेतकऱ्यांना नक्की फॉरवर्ड करा. तुमच्या काही चुकीच्या कमेंट देखील असतील या गोष्टीवरती, तुम्हाला जर अभ्यास असेल या गोष्टीवरती काही तर ते देखील कळू शकता की असं केल्याने असं होत नाही किंवा असं असल्याने असं होत नाही. म्हणजे मला माझी माहिती किती योग्य आहे मला ही समजेल, आणि तुम्ही असं असून सुद्धा असं बोलताय तर तुम्ही कोणत्या पात्रतेचे आहात हे देखील मला समजतंय.
हां.
ह्या हा जो व्हिडिओ आपण बनवतोय, हा जे सगळ्या गोष्टी बनवतोय शेतकऱ्यांसाठी बनवतोय. कितीही मोठा तज्ज्ञ असू द्या, कितीही मोठा नेक्स्ट लेवलचा असू द्या, अमेरिकन लेवलचा देखील असू द्या, त्यांनी ह्या मी दिलेल्या माहितीला काहीतरी चुकीचं सांगायचं की बाबा हे असं नाहीये, मी त्याला पूर्णपणे पुराव्यानिशी उत्तर देण्याचा प्रयत्न करेल.
हां, हां, हां. बरोबर आहे सर. सर तुम्हा तुम्हाला माहीतच आहे की जे आपले दूरचे अंदाज असते ते शंभर टक्के खरे ठरत असतात.
ठीक आहे. हम्म, हम्म.
तर सर तुमच्या चॅनलविषयी काही शेतकऱ्यांना तुम्ही माहिती द्यावी माझं असं म्हणणं आहे.
कसं आहे ठाकरे सर, आपण ज्यावेळेस आपल्या चॅनलवरती माहिती दिली त्याचा वेगळा अर्थ होतो की हा पैसे कमवण्याचा धंदा आहे म्हणून.
हं. हां, बरं.
आतापर्यंत माझ्या हवामान करिअरमध्ये एकही ॲडव्हर्टायझिंग किंवा कुठल्याही कंपनीचा प्रचार आपण केला नाही आहे.
नाही, नाही. बरोबर आहे.
त्यामुळे ज्यांना ज्यांना आपल्यावरती विश्वास असेल त्यांनी लाईव्हच्या माध्यमातून जोडले चलत जा. सचिन ठाकरे या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्ही तिथे जरी आला तर तुम्हाला कमेंटमध्ये किंवा डिस्क्रिप्शनमध्ये साहेब नक्की लिंक देतील, त्या लिंकच्या थ्रू तुम्ही चॅनल जॉईन करा. आणि यापेक्षाही महत्त्वाचं सांगायचं म्हटलं, माहिती मी माझ्याही चॅनल देतो आणि यांच्याही चॅनल देतो, नाही आला तरी चालेल, पण लाईव्ह असतो, लाईव्हमध्ये हजर राहा आणि ह्या चॅनलवरती देखील आवर्जून चलत जा आणि कुठल्याही प्रकारे ही माहिती फॉरवर्ड करण्याचा प्रयत्न करा.
हं, हं.
आणि ज्यावेळेस आपण माहितीची सात्यता पारखून सांगतो हे कशाच्या थ्रू आहे हे देखील आपण सांगत चलतो. तुम्हीही चर्चा करत चला गावामध्ये की अशा प्रकारे बोललेत की एकोणीसशे बहात्तर नंतर खूप दुष्काळ आलाय, त्यानंतर दुष्काळ पडल्याची खूप मोठा दुष्काळ पडल्याची वार्ता कधीच ऐकायला नाही मिळाली.
हां.
मी सगळ्या गोष्टी पूर्णपणे मागील रेकॉर्ड पासून किंवा पुढे काय घडणार आहे हे मॉडेलचे रेकॉर्ड तपासून बोलत असतो, कुठल्याही गोष्टीमध्ये तफावत करत नाही. त्यामुळे सगळ्यांना माझा पुन्हा एकदा जय शिवराय. नक्कीच धन्यवाद.
हो. ओके ओके धन्यवाद सर.
हम्म.